नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी साबरमती रिव्हरफ्रंट येथे अहमदाबाद आंतरराष्ट्रीय फ्लॉवर शो 2025चं उद्घाटन केलंय. हे हजारो अभ्यागतांना आकर्षित करण्यासाठी सज्ज आहे. 22 जानेवारीपर्यंत ते लोकांसाठी खुलं राहणार आहे. भारताचा माजी क्रिकेटपटू सौरव गांगुलीच्या मुलीचा अपघात झाल्याची घटना समोर येते. कोलकाता येथे एका ट्रकने त्यांच्या कारला धडक दिली. या दुर्घटनेत कोणीही जखमी झालेलं नाहीये, मात्र पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात भाविकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते. अवघ्या 9 दिवसांमध्ये 8 लाख भाविकांनी शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेतलंय. शिर्डीत भाविकांनी आणि 16 कोटींहून अधिक दान केलंय. तामिळनाडूमधील विरुधुनगर जिल्ह्यातील फटाका बनवणाऱ्या कारखान्यात स्फोट झालाय. या स्फोटामुळे तेथे काम करणाऱ्या 6 मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये थंडीमुळे 8वी पर्यंतच्या शाळा बंद आहेत. 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आदेश जारी केला गेलाय. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात रस्त्यावर एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली, ज्यात त्याचा मृत्यू झालाय. आरोपींनी इंस्टाग्रामवर Live येत हे कृत्य केलंय. आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई देण्याची मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. या घटनेनंतर गावात आता भीतीचं वातावरण पसरलंय. हरियाणातील हिस्सार जिल्ह्यात झालेल्या एका रस्ता अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. 2 कारच्या धडकेनंतर एका अनियंत्रित ट्रक त्यांच्यावर उलटला. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय, तर इतर जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. छत्तीसगडमधील पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या हत्येप्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. मुकेशची हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह पाण्याच्या टाकीत लपवून ठेवला होता, जो पोलिसांना आता सापडलाय. तेलंगणामध्ये डिजिटल घोटाळ्याशी शिकार झालेल्या एका वृद्ध महिलेला पोलिसांनी 70 लाख रुपये परत केले. ही वृद्ध महिला सायबर फसवणूक करणाऱ्यांच्या जाळ्यात अडकली होती आणि तिनं त्यांच्या खात्यात चक्क 1.58 कोटी रुपये ट्रान्सफर केले होते. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचार भडकलाय. कांगपोकपी जिल्ह्यातील SP कार्यालयावर जमावानं हल्ला केलाय. गावात केंद्रीय दले, विशेषतः BSF आणि CRPFच्या सतत तैनातीबद्दल संताप व्यक्त करण्यासाठी हल्लेखोरांनी SP कार्यालयावर दगडफेक केली. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.